महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना 2.5 वर्षात मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड असे महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प बंद करून महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या उद्धव ठाकरे आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी धडा शिकवावा, असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केलं. महाराष्ट्राचा 64वा स्थापना दिवस साजरा होत असताना महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्यातील प्रगतीपथावर नेणारे प्रकल्प कसे बंद पाडले गेले याची मतदारांना आठवण करून आवाज देणं आवश्यक असल्याचं यावेळी श्री केशव उपाध्ये यांनी सांगितलं.
मला असं वाटतं, मी आतापर्यंत यादी दाखवली, गेल्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प सुरू केले होते. किंबहुना माझं तर म्हणणं आहे की एक चांगलं सकारात्मक काम केलेलं उद्धव ठाकरेंनी दाखवावं. महाराष्ट्रामधलं सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या शरद पवार कृषी मंत्री असताना होत्या. यादीच काढायची संजय राऊतजी, तर एकदा कधीतरी चर्चेला बसा, यादीच करू आपण. त्यामध्ये अनेक गोष्टी निघतील की उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात एक तरी चांगलं काम किंवा त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात एक तरी चांगलं काम महाराष्ट्रात झालं का?
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.